Chiu, तुला mamma var bharosa नाही काय? मग तुला कोणावर भरोसा हाय? हाय कोणावर आहे? दीदीवर आहे. आता दुसरं बोलू परत? हा, आणि ते चिऊ, तुला mamma var bharosa नाही काय? चिऊचे डोले कसे गोल गोल, तुझ्या पोटाला पडला होल होल. चिऊ, तुला mamma var bharosa नाही काय? हाय हाय. चिऊचे हात कसे छोटे, मारायला होतात मोठे. ची.